हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा हा व्हिडिओ माझे सर्व गृहिणी, मैत्रिणी, बहिणी, मुली यांच्यासाठी आहे. कित्येक वेळेला आपण विचारला, अहो काय करता तुम्ही? मी काही करत नाही, घरातच असते, असं आपण म्हणतो. असं म्हणताना आपण स्वतःला सांगतो मी काही करत नाही, पण हे सत्य आहे का? नाही. आज तुम्ही कोण आहात, काय करता, हे काम आपण कुठेपर्यंत करायचं आहे, कुठे हे काम आपण पास ऑन करायचं आहे, हे सर्व सांगणार आहे. तुम्हाला पटलं तर yes madam, I do agree म्हणा, नाही की सोडून द्या. मैत्रिणींनो, तुम्ही म्हणता तसं नाहीये. तुम्ही कुटुंबाचं कणा आहात, केंद्रबिंदू आहात. एवढेच काय, तुमचे घरात किचन नावाची एक छोटी कंपनी आहे का नाही? त्या कंपनीचे तुम्ही सी ई ओ आहात, फाउंडर आहात, सर्व काही आहात. नो डाऊट तुमच्या हाताखाली एक का दोन चार माणसं असू शकतील, किंवा कुठे तुम्ही एकट्या सर्व काही कामं करत असाल, वन मॅन शो म्हणतो आपण तसं. आता तुमचे कामाचा प्रोजेक्ट काय आहे तर कधीच सेम नसते. नित्य नियमाना नवीन नवीन प्रोजेक्ट्स, नवीन नवीन डेडलाईन्स. डेडलाईन म्हणजे काय? नऊला नवरा ऑफिसला जातो तेव्हा त्याला टिफिन द्यायचं, नाश्ता द्यायचं, किंवा मुलं शाळेला जातात त्यांचं काय करायचं, हे सगळं तुमचं डेडलाईन तुम्हाला मीट करावी लागते. आणि तुमचं ऑफिस सकाळी सहा ते नऊ कायम चालू असते. कोणाकडे काही वेळेचं पुढे मागे असू शकेल, पण मी सर्वसाधारणपणे सांगते, सहा ते नऊ हे ऑफिस कायम चालू असते. वीकेंड्सला कधी शटडाऊन पण असेल का, तुम्ही कुठे बाहेर जाता, बाहेर जेवता, त्यामुळे. पण सणवार आले की ओव्हर टाईम पण असते.
आहे का नाही? ओव्हर टाईम. सणवार आले, काही पुरणपोळी करा आणि काही करा, सवाशीण बोलवा किंवा पाहुणे आले तरी असं, म्हणजे ओव्हर टाईम पण असते. अहो, रोज आज काय भाजी करू, आज काय करू, हा रोजचा तुम्हाला नवीन प्रश्न असतो. हे वर्क फ्रॉम होम आहे, सत्य आहे, वर्क फ्रॉम होम आहे, पण आराम आहे का? नाही. लोक म्हणतील तुम्हाला काय घरातच असता तुम्ही आराम. एस्पेशली लहान असताना मुलांना वाटते आईला, तुला काय घरातच असतीस, तुला काय काम आहे, हां. पण हे काम करणं एवढं सोपं नाही. का म्हणजे खूप काही कामं एट ए टाइम करायची असतात. आता सामान भरणं, स्टॉक अपडेट, काही तुम्ही वर्षासाठी घेत असाल, काही महिन्यासाठी घेत असाल, काही रोजचे रोजची खरेदी पण असेल, दूध, भाज्या, फळं असं हे सगळं स्टॉकची अपडेट ठेवायला लागते आपल्याला. फक्त तेवढ्याच का, कोणाला काय आवडते, मुलाला हे आवडते, नवऱ्याला तर आवडते, सासूबाईंना हे लागते, सासरेबुवांना अमुक लागते, हे पण सगळं आपल्याला करावं लागते. नो डाऊट तुम्ही ह्या कंपनीच्या सी ई ओ असला तरी तुमच्याकडे आयपॅड नसेल, लॅपटॉप नसेल, तुमच्याकडे मग काय आहे? तुमच्याकडे आहे पोळपाट लाटणं आणि हॉटपॉट. बरोबर आहे ना मी सांगते तर? हां, अगदी खरा वाटते बघा, कितीतरी जणींना हसायला लागल्या. दर आठवड्याचा भाजीपाला प्लॅनिंग हे सगळं शांत राहून करावं लागेल. का म्हणजे रोज एकच एक केलं की कंटाळतात. रोज नाश्त्याला पोहेच केला की लोक मुलं म्हणतात, आई रोज काही पोहेच का तुझे, किंवा पोहे उपीट शिरा केला की हे काय ब्रह्मा विष्णू महेश्वर, त्याच्यानंतर पुढे काही नाहीये असं म्हणतात. आठवड्याची सुट्टी आहे का? नाही.
जगात भारी काम आहे. आपणच बॉस. आपल्या कामाला आपल्याला कोणी बॉस नाही, आपणच बॉस आहे. आपण एकाच दिवस गैरहजर राहिलो, कुठे गावाला गेलो, कुठे गेलो, ते येताना कंपनीचे हाल काय होतात. अहो, चहा ज्यूस पिऊन ठेवलेली ग्लास असेल, कपबशा असेल, सगळं तिथलं तिथे असते. Am I right? मग हे सगळेत ना आपण वेळी रिटायरमेंट घ्यायला पण शिकायला पाहिजे. हो, कंपनीची किल्ली कायम आपल्याकडे ठेवून घ्यायची नाही. योग्य वेळ आली की ती जबाबदारी, ती कंपनीची किल्ली आपल्या सुनेचे हातात देऊन आपण मस्तपैकी रिटायरमेंट एन्जॉय करावी. गरज असली तर मदत करावी, नाही तर मस्त आपली आपल्या स्वतःच्या काही आवडी निवडी काही राहून गेलेला हे फॉलो करावं आणि आरामशीर राहावं. हो, खरंच मी स्वतःच्या अनुभवातनं सांगते. जास्त आपण आपलं एक ठराविक वय झाल्यावर, घरात सून आल्यावर खूप तिथे ना खुपसत राहायचं नाही. हे असंच का केलंस, तसंच का नाही, असं करायचं. एखाद योग्य आहे तिथे सांगा तुम्ही, एकदा दोनदा सांगा. फॉलो केले की वेल अँड गुड, नाही केले की सोडून द्या. जरा let go करायला आपल्याला यायला पाहिजे. आणि सारखं आपण हो मी असताना असं करत होते, मी असताना तसं करत होते, अमुक करत होते, नाही, बिलकुल बडबडायचं नाही. आपला काळ झालेला आहे, आपण आता रिटायरमेंट घेतलेले आहे. आणि कोण म्हणते रिटायरमेंट नाही आहे? हां, इवन आपल्याला होम मेकरला सुद्धा रिटायरमेंट असते. का ती थकत नाहीये, ती म्हातारी होत नाहीये, तिला वय होत नाहीये? होते ना. पण हे रिटायरमेंटला कोण तयार नाहीये? ती स्वतः तयार नसते कित्येक वेळेला.
तिची तयारी नसते, त्यामुळे ती रिटायर होत नाही. पण तसं नाहीये, आपण तेच ना रिटायर व्हायला आपल्याला यायला पाहिजे अगदी आनंदानं. म्हणजे आपणही आनंदी राहतो, आपलं कुटुंब पण आनंदी राहते. आता तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही काय करता म्हटलं तर नाही काही करत नाही असं म्हणायचं नाही. म्हणायचं माझे कंपनीची मी सी ई ओ आहे, मी फाउंडर आहे. बघा तुम्ही कसा फरक पडतो. काही करत नाही म्हणता आणि मी सी ई ओ आहे, मी कंपनीची फाउंडर आहे म्हणा. तुमचे बोलण्यात पण काही फरक पडतो का बघा. त्यामुळे हे एक्सेप्ट करायला यायला पाहिजे. आणि होम मेकर म्हणजे काही येत नाही, काही करत नाही असं नाहीये. तिला सगळ्या गोष्टींचं ज्ञान असते. कोणाला सर्दी झाली असली ते तेव्हा काय करायचं, खोकला झाला असला काय करायचं, हे सगळं यायला पाहिजे. आपल्या किचनमध्ये काही काही मेडिसिन्स आहेत, हळद म्हणा, हिंग म्हणा, आपले मसालेचं सामान म्हणा, त्यामुळे ते त्या गोष्टीला तत्व वापरून आपण व्यवस्थितपणे राहतो. त्यामुळे हम किसी से कम नहीं. गृहिणीनो, आत ह्याच्या पुढे तुम्हाला कोणी विचारलं कधीच मी काही करत नाही असं उत्तर देऊ नका. Have a good day.